ब्राह्मण सभेने आयोजित केलेल्या वक्तृत्व स्पर्धांना उदंड प्रतिसाद. ब्राह्मण सभा श्रीवर्धनच्या वतीने दरवर्षीप्रमाणेच लोकमान्य टिळक पुण्यतिथीनिमित्त वक्तृत्व स्पर्धा दत्त मंदिर सभागृह येथे आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धेला उदंड प्रतिसाद मिळाला असून वक्तृत्व स्पर्धांसाठी पहिली दुसरीपासून वरिष्ठ महाविद्यालयापर्यंतचे 7 गट करण्यात आले होते. प्रत्येक गटासाठी 2 किंवा 3 विषय देण्यात आले होते. प्रारंभी ब्राह्मण सभेचे अध्यक्ष प्रसाद पेंडसे यांनी सदर स्पर्धा सलग 30 वर्ष सुरू असल्याचे सांगितले. या स्पर्धांसाठी परीक्षक म्हणून ॲडव्होकेट संजीव डेगवेकर, प्रदीप रिकामे, मंजिरी जोशी आणि मनोज कातकर यांनी काम पाहिले. स्पर्धेमधील यशस्वी विद्यार्थ्यांना बक्षिसे देण्यात आली. तसेच यावेळी वार्षिक परीक्षांमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. Anand Joshi, Sanwad Marathi live, Shrivardhan.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.